जगभरात जायचंय. मला प्रश्न पडला, खरंच मी कधी ठरवलं होतं, मी कधी ठरवलं होतं? मला पडलेला प्रश्न, त्याचं तेव्हा दिलेलं उत्तर तुम्हाला मी सांगतो. मी साधारणपणे सहावी सातवीला असेन. माझ्या माईला एका लग्नाला जायचं होतं. लग्नाला माझ्या माईला एका लग्नाला जायचं होतं. ती लग्नाला जाणार होती. मला म्हणाली, विठ्ठल, माझ्या एका मित्राचं नाव घेऊन त्या मित्राच्या घरी जा आणि त्याच्या माईचं लुगडं आणून दे. माईचं लुगडं आणून दे, माझ्या मित्राच्या माईचं लुगडं आणून दे. लुगडं कळतंय? सात वारला साडी, नऊ वारला लुगडं म्हणतात. माझी माई लुगडं घालते. लुगडं आणून दे म्हणाली, म्हणून मी गेलो. मित्राच्या आईचं आईचं लुगडं घेतलं, माईला आणून दिलं. माईने ते लुगडं घातलं, लग्नाला गेली. लग्नावर परत आली. पुन्हा दुसऱ्या दिवशी धुवून बिवून हातात घडी करून माझ्या हातात दिलं. मला म्हणले नेऊन दे. मी नेऊन दिलं आणि परत येत होतो. आमच्या घरी आहे ना एक एक छोटासा नाला आहे. मी नेहमी त्या नाल्यावर उडी मारून घरात जायचो. ही माझी स्टाईलच होती, अशी उडी मार, अशी नाल्यावर उडी मारत होतो घरात प्रवेश करण्यासाठी. मला प्रश्न तेव्हा पडला की माईनं लुगडं का मागवलं होतं, माईनं लुगडं का मागवलं होतं? आणि मित्र, याचं उत्तर इतकं अड-, इतकं अडचणीचं होतं की माझ्या माईला लग्नाला जायचं होतं लोकाच्या, पण तिच्याकडे एक पण धडकं लुगडं नव्हतं, एक पण धडकं लुगडं नव्हतं, एक पण. तिच्याकडे ठिगळ लावलेली किंवा दांड घातलेली लुगडे होती. आपल्या घरची इज्जत राखण्यासाठी तिनं माझ्या मित्राच्या आईचं लुगडं घालून लग्नाला गेली होती. आणि मला प्रश्न विचारला की डॉक्टर विठ्ठल लहाने, तुम्ही कधी ठरवलं की मोठा माणूस व्हायचं? मी त्या दिवशी ठरवलं होतं, त्या दिवशी ठरवलं होतं की एवढा आयुष्यात मोठा माणूस व्हायचं, एवढा मोठा माणूस व्हायचं की एक लुगडं आपण माईला घेऊ शकू. जुने प्रसंग त्रास देतात. आणि देवाने सगळ्या एखाद्या कल्पवृक्षाखाली बसावं आणि कल्पवृक्षाने सगळ्या इच्छा पूर्ण कराव्या, अशा देवाने माझ्या सगळ्या बारीक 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 इच्छा पूर्ण केल्या. साडीच काय, सगळ्या गोष्टी आपण घेऊ शकतो. मी सांगत होतो की लोक खूप चांगली असतात, माणसं खूपच छान असतात, खूप गोड असतात. हा माझा खूप चांगला अनुभव आहे, तुमचाही असेल. पण ह्या सगळ्या गोडमधली आणखी दोन गोड माणसं मला खूप आवडली. लेकरांसाठी निस्वार्थ असणारी माणसं मला खूप खूप जास्त मनातून भावली. मी म्हटलं मला सगळीच माणसं खूप आवडतात, पण ही दोन एकदम त्याच्या उंच टोकाला माझ्या आयुष्यामध्ये आहेत. ती दोन माणसातली पहिला माणूस माय आणि अण्णा, म्हणजे आई आणि वडील, आणि दुसरा माणूस शिक्षक. दुसरा माणूस शिक्षक. ही दोन माणसं खूप अशी बहवून गेली. त्यांना फक्त ना शिक्षकाला माझा विद्यार्थी, माझा विद्यार्थी, माझा विद्यार्थी, ह्या माझा विद्यार्थ्याच्या पलीकडे आयुष्यात काहीच नाही असा हा शिक्षक. त्याचं मी एक छोटं उदाहरण सांगतो.
मी पहिलीला शाळेत गेलो, पहिलीला, आणि त्या वर्षी पाऊस नाही पडला. जसा पावसाची सध्या अडचणच आहे, पाऊस नाही पडला म्हणून अण्णा म्हणले शेतामध्ये जनावरं म्हशी राखायला माणूस नाही, विठ्ठल शेताला चल. काय कळण्याचा प्रश्न होता, अण्णा शिकलेले नाहीत, माझे शिकलेले नाही. शेतात गेलो, वर्षभर म्हशी राखल्या. माझ्या आयुष्यातली सगळ्यात चांगली घटना कशी घडली की त्या वर्षी, ज्या वर्षी मी म्हशी राखल्या वर्षभर, त्या वर्षी माझे मोठे बंधू पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांचा त्या वर्षी मेडिकल नंबर लागला. पण वर्षभर तिकिटाला पैसे मिळत नसल्यामुळे ते गावाकडे आलेच नाहीत आणि मी वर्षभर म्हशी राखल्या. वर्षभराने जेव्हा दादा गावाकडे आले उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, तेव्हा त्यांना कळलं की गेल्या वर्षी विठ्ठल शाळेत गेलाच नाही, कारण अण्णांनी पाठवू शकले शकले अडचण आहे. अण्णांना काही म्हणणं तर प्रश्नच नाही, कारण त्याची खरीच अडचण आहे, त्यांना म्हणण्याचा काही प्रश्नच नाही. दादाने अण्णांना काही माहिला काही म्हणण्याऐवजी त्यांनी मला जवळ घेतलं आणि मला त्यांनी उन्हाळाभर दोन महिने एबी अ ब कड अ आई एक दोन तीन बेगवेचा पाडा माझं नाव काढणे हे सगळं शिकवलं काहीतरी डोक्यात ठेवून. आणि तेव्हा एकमेव हा माणूस गावातला मेडिकल लागला होता, दादांचं गावामध्ये प्रचंड वजन होतं. मग मला जूनमध्ये शाळा सुरू झाल्या, शाळेत घेऊन गेले. कुलकर्णी गुरुजी त्या आमचे मुख्याध्यापक, चौथीपर्यंतची शाळा, चौथीपर्यंतची जिल्हा परिषद शाळा, त्या शाळेमध्ये एकच हॉल होता, चार कोपऱ्यामध्ये चार वर्ग असायचे, दहा दहा चार चार पाच पाच पोरांचे. तसंच त्या शाळेत मला घेऊन गेले. आणि दादा मोठे भाऊ यांना गुरुजींना म्हणतात, कुलकर्णी गुरुजींना, गुरुजी हा माझा छोटा भाऊ आहे, हो याला ना गेल्या वर्षी अण्णांनी शाळेत पाठवलं नाही, हो पण गुरुजी याला ना पहिलीच्या मुला एवढं सगळं येतं आहे, याला तुम्ही दुसरीला ॲडमिशन द्या ना प्लीज, म्हणजे त्याचं पहिलीच वर्ष वाया जाणार नाही, एक वर्ष वाया जाणार नाही बघा. पण गुरुजी म्हणजे गुरुजी, वाघमारे सरांसारखे गुरुजी, गुरुजी म्हणजे गुरुजी. बसले समोर, घे पाटी, घे पेन्सिल, हां एक दोन तीन काढून टाक शंभरापर्यंतची उजळणी, बेगबेचा पाडा, अबगड, तुझं नाव. गुरुजींनी परीक्षा घेतली, गुरुजीच्या परीक्षेत मी पास झालो आणि मला डायरेक्ट दुसरीचं ॲडमिशन मिळालं, मी पहिली शिकलोच नाही. आणि हे दुसरीला ॲडमिशन देणारे माझे कुलकर्णी गुरुजी, ते रिटायर झालेत. मी तुम्हाला गुरुजींचा प्रसंग सांगतोय. आता मी गावाकडे जाणार आहे, मी खूप वेळेचं बंधनं पाळणारा माणूस आहे. मी गावाकडे जाणार, वेळ दिला वेळ दिला त्या वेळेला बरोबर, तर मी त्या वेळेला जाणार आहे. गुरुजींना माहीत असतं, अण्णांकडनं कळतं त्यांना. गुरुजी बरोबर त्या वेशीमध्ये, गावाची वेस कळते, त्या वेशीमध्ये थांबलेले असतात. माझी गाडी पोहोचते ना पोहोचते, गुरुजी अगदी गाडीच्या दरवाजाजवळ येतात. गुरुजींना एक डोळा अगोदर नव्हता, दुसऱ्या डोळ्याने फार कमी दिसतं. आणि गुरुजी दरवाजाजवळ येतात, माझा दरवाजा काढतो ना काढतो, गुरुजी बाहेर असतात. मी पाया पाया पडतो, पायाच पडतो, सांगायची गरज नाही. माझं आपोआप डोकं आपोआप मला, मी अनकॉन्शियस जरी असेल तर डोकं माझं गुरुच्या पायावर जर असं मला वाटतं, ते बरोबर ते गुरुच्या पायावर जातं. गुरुजी अर्ध्यात उचलतात, गळ्याला लावून घेतात घट्ट. आणि मग तिथून आमची गाडी घरापर्यंत जात नाही, फरलांगभर घर आहे. डोळ्यांना कमी दिसतं, माझ्या खांद्यावर हात टाकलेला असतो गुरुजींनी. आणि मग स-, समोरून माणूस आला, तुम्हाला माहित आहे का हा माझा विद्यार्थी आहे, तुम्हाला माहित आहे का हा माझा विद्यार्थी आहे. कधी कधी एखादा जनावर जरी समोरून आलं, गुरुजींना कमी दिसतं, त्याला पण तुम्हाला माहित आहे का हा माझा विद्यार्थी आहे. त्याच्याही पलीकडे एखादा दगड उभा आहे, गावामध्ये मोठ्या मोठ्या शीळ असतात उभा राहिलेला, त्या शिळेची सावली जरी गुरुजींना दिसली तरी त्याला तुम्हाला माहित आहे का हा माझा विद्यार्थी आहे. तुम्हाला सांगू मित्र, मी कधी कधी गुरुजींना म्हणतो, गुरुजी तुम्हाला मी काय दिलं मला माहित नाही, तुम्हाला पेन्शन मिळते न मिळते, तुम्ही रिटायर झालात, तुम्ही एवढं माझा विद्यार्थी आहे, माझा विद्यार्थी आहे. गुरुजींनी काय उत्तर दिलं माहित आहे? गुरुजी म्हणाले, विठ्ठल तुम्हाला काय दिलास हे मला तू विचारू नकोस, पण तुला सांगू का मी, फक्त तू येत जा, भेटत जा. तू भेटून गेलास ना आठ दिवस गोळ्या खायची गरज पडत नाही बघ.
शब्दच नाही त्याला म्हणायचं गुरुजी, ग्रेट माणसं. मी M C S plastic surgery करत होतो आणि तिथे गुरुजी भेटले, डॉक्टर बमन डावर. गुरुजी कसा असावा आणि गुरुजी शिस्त कसा लावतो. डावर सर भेटले आणि डावर सरांना इंग्लिश बोलणारा माणूस, इंग्लिश कशी बोलायची हे मी M B B S M S केल्यानंतर M C S plastic surgery करायला गेल्यास मुंबईमध्ये मला फक्त इंग्लिश स्पीकिंग कोर्सेस लावा लागले दावर सरांना बोलण्यासाठी. बघा, मी अकरावी बारावी इंग्रजीमध्ये शिकलो, एम बी बी एसचे साडेचार पाच वर्षे इंग्रजी शिकलो, एम एस इंग्रजीमध्ये शिकलो, पुस्तकं पेपर इंग्रजीत लिहिले आणि पुन्हा तिचं त्यांना एवढा शिस्तबद्ध माणूस. संध्याकाळी फोन करताना लिहून घ्यावं लागायचं, सर त्यांना इंग्लिशमध्ये tomorrow you are two cases but time will be there in the operation theatre, हे असं लिहून घ्यावं लागायचं आणि त्यांना बोलावं लागायचं त्या टोनमध्ये. मग सर सांगायचे, well Vitthal tomorrow I be there by eight thirty in the morning. ही त्यांची स्टाईल होती. आठ वाजून तेरा मिनिटाला उद्या मी ऑपरेशन थिएटरमध्ये येतो असं म्हणायचे. मला एक प्रश्न पडला, आठ वाजून तेरा मिनिटाला का? एक सहा महिने गेले, सहा महिन्यांनी गेलो आणि सरांना दर सहा महिन्याला सरांच्या घरी आम्हाला जेवायला असायचं. गेल्यानंतर मला वाटायचं की सरांना विचारा, पण सर प्रचंड कडक बोलायची, भीती वाटायची एकदम. बोललो आणि सरांना आवडलं नाही तर नापास करायची, ही भीती असते. आमच्याकडे प्रॅक्टिकलला मार्क असतात मेडिकलमध्ये. गप्प बसलो. तीन वर्ष झाली, पास झालो आणि सरांकडे आशीर्वाद घ्यायला गेलो की मी आता लातूरला प्रॅक्टिसला चाललोय. तर आम्हाला मुलगा होता, माझ्या बायकोला मुलाला घेऊन मी सरांकडे गेलो, सरांच्या पाया पडलो, लातूरमध्ये जाणार सांगितलं, सरांनी नको म्हणाले वगैरे, हा विषय बराच झाला. आणि मग सरांना शेवटचा प्रश्न विचारला, सर आता मी प्रॅक्टिसला जाणार आहे, तुम्ही आठ वाजून तेरा मिनिटालाच ऑपरेशन थिएटरमध्ये काय यायचे सांगा ना, कारण तसंच असेल तर मी पण आठ वाजून तेरा मिनिटालाच ऑपरेशन करेल ना. आता माझ्या मनातला प्रश्न, आता काय करणार नाही सर, पास झालो आपण. अशा डेअरिंगने हा प्रश्न विचारला. सरांनी थोडंसं हसले थोडा वेळ आणि सर म्हणाले, विठ्ठल, इंग्लिशमध्ये थोडक्यात आता दोनदा ट्रान्सफर करत नाही, ट्रान्सलेट करत नाही, मी जसं सांगतो मराठीमध्ये. सर म्हणाले, बघ विठ्ठल, मी आठ वाजून तेरा मिनिटाला येत होतो ना, त्याचं कारण मी आठ सव्वा आठला आलो, साडेआठला आलो, नऊला आलो तरी काही अडचण नव्हती, कारण मी बॉस आहे. पण मी आठ वाजून तेरा मिनिटाला एवढ्यासाठी येत होतो की तुम्हा मुलांना सवय लागावी आणि शिस्त लागावी म्हणून मी आठ वाजून तेरा मिनिटाला आलो. तीन वर्ष. आणि याच्या मागच्या आणि पुढच्या सगळ्या मुलांना आम्ही विचारलं तर सर त्यांना वेळ द्यायचे, त्या वेळेला गेली तीस वर्ष हा माणूस एक सेकंद मागे पुढे नाही झाला, एक सेकंद. ते आठ वाजून तेरा मिनिटं झाले आणि दरवाजा उघडला, ऑपरेशन थिएटर दहा वर्ष असायचे. तुम्हाला सांगतो मी आता, मला मोटेगावकर सरांनी फोन केला, किती वाजता? सहा वाजता. विठ्ठल आणि इथं होता, इथे होता गेटला. हा, त्याचं कारण मी नव्हे, दावर सर आहेत. कुणाला जर आपण कमिट केलं, वेळ दिला, जसाच तसा पळावा, असे काही टीचर माझ्या आयुष्यामध्ये मला मिळाले. आणि या टीचरमुळे या टीचरमुळे खरं तर मी दावर सरांना चालता बोलता देव म्हणत असतो. मी इमानदारीने प्रॅक्टिस करतो, इमानदारीची प्रामाणिकपणाची इथिकल प्रॅक्टिस करतो, याचं कारण मी नव्हे, डॉक्टर डावर सर आहेत. हा चालता बोलता देव मला मिळाला. इथिकल प्रॅक्टिस, इमानदारीची प्रॅक्टिस, खरी प्रॅक्टिस काय असते त्याने माझ्या नसा नसात भरली आणि म्हणून मी जसाच तसा करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणून आयुष्यामध्ये चांगली माणसं असतात, ती चांगली माणसं मिळतात, पण त्याला पण त्याला यथक प्रयत्न, न थकणारे प्रयत्न करायचे असतात. आपोआप चांगली माणसं देव तुमच्या पदरात पाडत असतो.